तुकाराम महाराज म्हणतात की देव त्याचा विषय झाला म्हणून त्या रात्र दिवस देवाचे भजन करतो तो. ना आवडे धन, ना आवडे धन, ना आवडे माता पिता. असा मनुष्य दाखवा की कोणालाही धन आवडत नाही. तुका म्हणे धन धनासाठी देती प्राण. धनामुळे भावाभावाचे भांडण होतात, धनामुळे बापाचा प्राण घेणारे आहेत, धनामुळे आईचा काट्या काढणारे आहेत. तुम्ही म्हणता धन आवडत नाही. जे अति भक्त असतात ते भगवंताला आवडत नाहीत आणि जे ज्ञानी भक्त असतात ते भगवंताला आवडतात. ते झाले तुमचे म्हणणं. पण तुझ्या माय बापाने जन्मात की त्यांना आवडत ओ, कारण ते परमात्माच आवडतात, ते भक्त भगवंताला आवडत नाही. कया काही माया बाप हिरण्यकश्यप. रावण महाराज म्हणतात की त्याने त्याचा त्याग केला, त्याने त्याचा त्याग केला म्हणून त्याला रात्रंदिवस असे करावे लागते. पडला ते जनक बिभीषण बंधू राजमाता निंद भरत काय काय विठ्ठला. हिरण्यकश्यपाचा मुलगा भक्तपणा तो गुणी मुलगा होता. तो रात्रंदिवस देवाचे भजन करायचा. पण तुझे ते वडील म्हणायचे प्रल्हादा त्या दुष्ट देवाचे नाव घ्यायचे नाही, त्याने तुझा काका मारला, त्याचे नाव हिरण्यक्ष. त्या दुष्ट देवाचे नाव घ्यायचे नाही, तरी प्रल्हाद काही वडिलांचे ऐकले नाही. त्यांनी प्रल्हादाला मारण्यासाठी 17 प्रयोग केले, डोंगरावर ढकलून दिलं तरीही प्रल्हाद काही मरेना. गरम तेलाच्या कढईत टाकलं तरीही प्रल्हाद काही मरेना. विष पाजले तरीही प्रल्हाद काय मरेना. अग्नीत टाकलं तरीही प्रल्हाद काय मरेना.
नजळे प्रल्हाद, अग्नी जाळी तरी नजळे प्रल्हाद, अग्नी जाळी तरी नजळे प्रल्हाद, अग्नी जाळी तरी नजळे प्रल्हाद.
तलवारीचा मार झाला तरीही प्रल्हाद काय मरेना, कारण ते देवाचा सच्चा भक्त होता. माय बाप आवडत का नाहीत, बाप का नाही आवडत? कारण ते हिरण्यकश्यप सारखा असला त्याचा त्याग जरूर करायचा.
आणि माय का नाही आवडत? कारण ती कैकई सारखी असली तर तिचा पण त्याग जरूर करायचा. विठ्ठला. धन का नाही आवडत? धनाची आणि 15 अनर्थ असतात. आणि धन का नाही आवडत? ज्याच्याजवळ पैसा असतो त्यांना लोक वरवर करतात आणि ज्याच्याजवळ पैसाच नसतो त्यांना लोक बोलत सुद्धा नाहीत. आपले सोयरे धायरे संपत्ती त्यांना धन आवडत नाही. चार चोर एका गावात चोरी करायला आले, त्यांना मोठा गबाळ सापडलं. मग ते एका रानामध्ये गेले आणि त्याच्यातले दोन चोर म्हणले की आपल्या आता लय भूक लागली रे, काहीतरी खायला आणा. मग दोन चोर उठले आणि गेले फाट्यावर. आपण मस्त पोटभर जेवण केलं आणि त्यांना पेढे घेऊन आले. आणि दादा जाता जाता त्यांच्या पुढे आलं कपट. आता त्यांना काय वाटलं की आपण याच्या विष टाकलं तर त्यांना काय माहीत, ते खातात ते मरून जातात. मग दोघं कमी आपल्या दोघांचाच माल. आणि तिथे जाऊन दोन बसले होते ना त्या झाडाखाली, ते पण त्यांच्या पण पोटात कपट आलं. मग ते दोघं पेढे घेऊन गेले आणि ते हळू मग ते दोघं म्हणाले आपल्या आता लय तहान लागले, पेढे खाल्ल्यावर. मग ते दोघाला पाणी आणायला गेले आणि ते दोघं हसकून गेले त्याच्या मागं आणि त्यांना विहिरीत ढकलून दिलं आणि त्याच्यात दगड टाकले, त्या दगडाने घेतला त्यांचा प्राण. मग ते दोघं खुशीच्या नादात मस्त पेढे खाऊ लागले. आता त्यांना काय माहिती त्यात विष होतं म्हणून त्यांनी खाल्ले आणि ते पण मरून गेले. आता धन कोणाचं? म्हणून तुकाराम महाराज म्हणतात धन असं असतंय.
जोडनिया धन उत्तम व्यवहार, जोडनिया धन उत्तम व्यवहार, जोडनिया धन उत्तम व्यवहार, जोडनिया धन उत्तम व्यवहार.
म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की धन असे असतात. धनामुळे भावाभावाचे भांडण होतात, धनामुळे सासू सुनाचे भांडण होतात, धनामुळे बापा लेकाचे भांडण होतात. म्हणून धन असं असतं. विठ्ठला. तुकाराम महाराज म्हणू लागले मला धन नको, धन नको, माधव नको. मग तुम्ही मरणाच्या वेळेस तुम्हाला कोण सांभाळीन? तुम्ही म्हातारपणी तुम्हाला कोण धावून येईल? माझा पांडुरंग मला धावून येईल. निर्वाणी गोविंद असे
निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे निर्वाणी गोविंद असे मागे पुढे गोविंद असे मागे पुढे गोविंद असे मागे पुढे निर्वाणी गोविंद असे मागे.
तुम्ही म्हणता महाराजांनी कीर्तन सांगितलं पण जोग बी एक नाही सांगितला, पण तुम्ही अभंगाला सोडून काहीही सांगू शकत नाही. पण तू नाराज होऊ नये म्हणून मी 2-3 जोक सांगते. आता नाव पण चॅप्टर ठेवायचो, नाव शांती नसेल भांडण, नाव गंगाधर आणि आंघोळ नाही महिनाभर, नाव निर्मळ घराला आराभुरा, नाव दोरका चोरून खाती खरका, काय चोरून खाती खरका, नाव म्हणलं तर गंगाबाई आणि पाण्याचा थेंब नाही. आणि बाबा एका आजीला झाली नात, त्या नातीचं नाव चांगलं होतं ना, जनाबाई मुक्ताबाई कानपत्रा सुंदर जसं नाव ठेवतं ना, म्हातारी बघायची टीव्ही. नाव काय ठेवलं? पप्पी. आता पप्पी कुठं नाव असतं का ग? आता पप्पी आजी बाई गेली सामान्य सोडायला कुठं? आळंदीला. दर्शन झालं, एसटी मध्ये बसायला तर जागाच नाही. दिवस मावळा, रात्र झाली, मग त्यांना काय जागा नाही भेटली. 6 वाजता एसटीच्या खाली कंडक्टर उठाला. आजी माय काठी टेकत काठी टेकत त्या कंडक्टर पाशी गेली, म्हणाली कंडक्टर दिवस मावळा रात्र झाली पण मला काय जागा नाही भेटली, तू मला नको घेऊ पण माझी पप्पी घे. तर दुसऱ्या कंडक्टरला तर दवाखान्यातच नेलं. आजी मा सफरचंद घेऊन गेली, म्हणाली आता तरी माझी पप्पी घे. ते कंडक्टर कोमातच गेला. मग आजी माय पुन्हा एकदा म्हणली आता तरी माझी पप्पी घे. आजी माय तुमचं म्हणणं तरी काय होतं, मला एक नात आहे तिचं नाव आहे पप्पी. मी म्हणू लागले तिला एसटी मध्ये बसून घे असं माझं म्हणणं होतं. पहिलेच माझं 2 सुद्धा खुशाला कधी गेला असतो मी. एक मला म्हणलं कीर्तन करताना कंबर का बांधतात, आम्ही का आता नरडं बांधायचं का हो? एक म्हणलं कीर्तन करताना धोतर का घालतात, मी म्हणलं आम्ही का आता बटून कीर्तन करायचं का? एक म्हणलं ताटाचं धरायला पाणी का घालतात, मी म्हणलं मुंग्याला देऊ मग. एक म्हणलं हरिपाठात काय, मी म्हणलं त्या बापाचे चरित्र हरिपाठात काय, पुन्हा गणना कोणाकडे फक्त पुणे. बाळ म्हणतात जे बोलतात त्याचं काही खरं नसतं. एका मास्तर आणि एका मुलातला प्रश्न आहे. मास्तरने एका मुलाला विचारलं तू लय चाप्ट दिसतो रे, सांग बरं तुझा जन्म कधी झाला? ते म्हणलं सर माझा जन्म तर बुधवारी झाला. सर तुमचा जन्म कधी झाला? सर म्हणले माझा जन्म तर रविवारी झाला. सर मी सर असून खोटं बोलू नका का, रविवारी जन्म होतच नाही का, रविवार तर सुट्टी असती. आता जन्माचा सुट्टीचा काय फरक सांगा बरं. सर म्हणले गपचूप तुला बेल्टच काढून मारेल. ते मला मारू शकत नाही का, बेल्ट काय दोन पॅन्टच घालून विठ्ठला.
अरे वाचे म्हणता गंगा, वाचे म्हणता गंगा, सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा.
चला. आता सुताराची बायको सुताराला म्हणाली, थांबा तुमचा थोबाडच कापते. आता पियंटाची बायको पियंटाला म्हणाली, थांबा तुमचा थोबाडच रंगविते. आता वकिलाची बायको वकिलाला म्हणते, थांबा तुमचा निकालच लावते. आता डॉक्टरची बायको डॉक्टरला म्हणाली, थांबा तुम्हाला तपासूनच पाहते. आता मुर्दुमटाराच्या बायको मुर्दुमटाराला म्हणते, कुंटका नका मारू थाप. आता गायनाची बायको गायनाला म्हणते, कुंटका नका वाढू. आता कीर्तनकाराची बायको कीर्तनकाराला म्हणते, ओ लग्न जमून गेला विठ्ठल.